तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून एक सरळ सेवा भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या जाहिरातीबद्दल आज सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. काय असणारे जाहिरात, यामध्ये कोणकोणते पदे असणार आहेत, काय लागणारे पात्रता आणि अर्ज कोठे करायचा, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये आज तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याचमुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया जाहिरात काय असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची ही जाहिरात असणार आहे. या जाहिरातीबद्दल आज सविस्तर बोलणार आहे. तर चला यामध्ये पदे कोणकोणती असणार आहे ते आता बघूया. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट अ, गट ब आणि गट क असे मित्रांनो तीन पदे यामध्ये वेगवेगळी पदे असणार आहेत. या एकूण पदे यामध्ये टोटल 10 वेगवेगळी पदे यासाठी असणार आहेत. त्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. गट अ ची पदे किती असणार आहेत, ब ची पदे आणि क ची पदे किती असणार आहेत ते पण आपण बघणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. यामध्ये पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी हे पद असणार आहे. गट अ चं हे पद असणार आहे. एकूण जे पदे असणार आहेत 2 पदे यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण त्यांनी इथे प्रोव्हाइड केले आहे. त्याचबरोबर तुम्हाला पगार किती असणार आहे, वेतन श्रेणी बघा, S20नुसार तुम्हाला 56,000पासून 1,77,500 इतका तुमचा पगार यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर पात्रतेबाबत माहिती दिली आहे. पात्रता काय लागणार आहे, possessing post graduate degree in higher second class in commerce or equivalent qualification of statutory university with 10 years experience. म्हणजे तुम्हाला इथे 10 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. कशामध्ये, supervisory capital and who is not above 45 years age. म्हणजे तुमची वयोमर्यादा असणार आहे 45 वर्षापेक्षा जास्त हे वय तुमचं नसायला पाहिजे. त्याचबरोबर तुमचा पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री झालेली असणे गरजेचं असणार आहे आणि तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद असणार आहे ते बघा, लेखा अधिकारी हे दुसरं पद असणार आहे. गट बचं पद असणार आहे. 3 पदे यासाठी टोटल असणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेलेच आहे. त्याचबरोबर पगार बघा यासाठी सुद्धा 41,800 पासून तुम्हाला 1,32,300 इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, recruitment of the post of account officer by nomination shall be made from the amongst candidate who possess at least second class master degree commerce of statutory university. तुमच्याकडे कॉमर्सची सेकंड क्लासनी मास्टर डिग्री असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर 5 वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स इथे कमर्शियल डिपार्टमेंटमध्ये इथे लागणार आहे. त्याचबरोबर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे सहाय्यक लेखा अधिकारी. हे गट बचं पद असणार आहे. एकूण 6 पदे यामध्ये तुम्हाला असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही सविस्तर इथे बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पगार किती असणार आहे, 38,000पासून 1,22,800 इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, appointment by nomination of the post shall be made by direct recruitment from the amongst candidate possessing second class degree in commerce. इथे तुमचे डायरेक्ट रिक्रुटमेंट असणार आहे. तुमच्याकडे second class degree in commerce असणार आहे तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
त्याचबरोबर चौथं जे पद असणार आहे ते असणार आहे उपलेखापाल गट कचं हे पद असणार आहे. एकूण 3 पदे यामध्ये तुम्हाला असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी क्वालिफिकेशन बघा, त्याआधी पगार बघा, यामध्ये तुम्हाला 35,000पासून 1,12,400 इतकी तुमची सॅलरी असणार आहे. त्याचबरोबर पात्रता बघा, appointment by the nomination of the post shall be made by direct recruitment from the amongst candidate possessing second class degree in commerce. इथे सुद्धा तुम्हाला second class degree in commerce इथे तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट पचं पद असणार आहे. जागा बघा मित्रांनो, एकूण 144, सगळ्यात जास्त या पदासाठी जागा असणार आहेत, 144 जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेलेच आहे. त्याचबरोबर यासाठी पगार बघा, तुम्हाला 38,000पासून 1,22,000 तुमचा पगार असणार आहे. पात्रता बघा काय लागणार आहे, स्थापत्य अभियांत्रिकीमधील किमान पदविका किंवा पदवी अथवा त्यापेक्षा उच्च शिक्षण अर्हता धारण करीत असलेला व्यक्ती. म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकीमधील तुम्हाला पदवी किंवा पदविका तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी गट बचं हे पद असणार आहे. एकूण 16 पदे यामध्ये असणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर 16 पदांसाठी पगार बघा 38,000पासून 1,22,000 इतकी तुमची सॅलरी असणार आहे. शैक्षणिक अर्हता बघा, ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाकडून प्रदान करण्यात आलेली मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन टेक्नॉलॉजी यामधील किमान 3 वर्षाच्या कालावधीचा पदविका धारण केलेली अशी व्यक्ती. म्हणजे तुम्हाला यापैकी कोणत्याही स्ट्रीममधून तुमच्याकडे डिप्लोमा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा सातवं पद काय असणार आहे, उच्च श्रेणी लघुलेखक गट बचं हे पद असणार आहे, 3 जागा यासाठी असणार आहे. त्याचबरोबर पगार बघा यासाठी 41,000पासून 1,32,000 इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. शैक्षणिक अर्हता बघा, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण, म्हणजे तुमची 10वी झाली असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. त्याचबरोबर 10वी झाल्यानंतर तुम्हाला काय लागणार आहे, टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट इथे तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. म्हणजे 10वी प्लस तुमचं टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. तुम्हाला टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट काय लागणार आहे, उमेदवाराकडे 20 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या लघुलेखनाचे किंवा आणि 40 शब्द प्रति मिनिट कमी नाही इतक्या गतीने इंग्रजी टंकलेखनाचे किंवा 30 शब्द प्रति मिनिट कमी नाही इतक्या मराठी टंकलेखनाचे. म्हणजे तुम्हाला इंग्रजीचे 40 वर्ड्स पर मिनिट आणि मराठीचे 30 वर्ड्स पर मिनिट याचं तुम्हाला एक सर्टिफिकेट प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर आठवं जे पद बघा, निम्नश्रेणी लघुलेखक हे पद असणार आहे, गट कचं पद असणार आहे, 6 जागा एकूण तुम्हाला यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी पगार बघा 38,000पासून 1,22,000. मित्रांनो पगार या सर्व पदांसाठी चांगला असणार आहे, त्याचमुळे जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे तुमची 10वी झाली असेल तुम्ही याचे अर्ज करू शकता, पण इथे मात्र तुम्हाला सर्टिफिकेट इथे सुद्धा कंपल्सरी असणार आहे. सेम रूल इथे पण असणार आहे, 40 वर्ड्स पर मिनिट तुम्हाला इंग्रजीचे आणि 30 वर्ड्स पर मिनिट तुम्हाला मराठीचं सर्टिफिकेट इथे लागणार आहे. त्यानंतर नववं जे पद असणार आहे ते असणार आहे कनिष्ठ लिपिक गट कचं पद असणार आहे. टोटल तुम्हाला यामध्ये 46 जागा यामध्ये टोटल असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पगार बघा तुम्हाला 19,900 पासून 63,200 इतकी सॅलरी यामध्ये राहणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाची पदवी असल्यास समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता, म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल आणि तुमच्याकडे इथे टंकलेखनाचे सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. मराठीचे 30 शब्द प्रति मिनिट वेग आणि इंग्रजीचे 40 शब्द प्रति मिनिट याचं तुम्हाला वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे, म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर दहावं जे पद असणार आहे आणि शेवटचे पद असणार आहे सहाय्यक भांडारपाल, हे तुमचं शेवटचं पद असणार आहे. गट कचं हे पद असणार आहे. 13 जागा एकूण यामध्ये तुम्हाला असणार आहेत. त्यानंतर यासाठी तुम्हाला वेतन श्रेणी किती लागणार आहे, पगार किती असणार आहे, 19,000पासून 63,200 इतका पगार असणार आहे. ज्यांनी माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण केली आहे, म्हणजे तुमची दहावी इथे सुद्धा लागणार आहे. आणि तुम्हाला इथे टंकलेखनाचं जे काही प्रमाणपत्र असणार आहे, शासकीय परीक्षा 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश शब्द प्रति मिनिट इंग्रजी उत्तीर्ण केले असणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे, तुम्ही परीक्षा उत्तीर्ण केलेली शासकीय प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट कचं पद असणार आहे. एकूणच्या जागा असणार आहे तुम्हाला 48 टोटल यामध्ये जागा असणार आहेत. त्यासाठी पात्रता बघूया. पगार बघा 25,000पासून तुम्हाला 81,100 इतका पगार राहणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे तुमची दहावी इथे लागणार आहे. त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका डिप्लोमा जरी तुमचा असेल तर सुद्धा अर्ज करू शकता, किंवा तिला समकक्ष अर्हता उत्तीर्ण झालेली असेल तर सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व सविस्तर माहिती या PDF मध्ये दिली आहे. ही जी PDF असणार आहे मित्रांनो, जवळपास टोटल असणार आहे 41 पानांची ही PDF असणार आहे. त्याचमुळे या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे. तर वयोमर्यादेबाबत सविस्तर माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे तुम्हाला. इथे बघा कमीत कमी 18 वर्ष असणे कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला बघा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 48 वर्ष तुम्हाला लागणार आहे. मागासवर्गीय जो काही प्रवर्ग असणार आहे त्यासाठी 43 वर्ष मॅक्सिमम. त्याचबरोबर प्रावीण्य प्राप्त खेळाडू, म्हणजे तुम्ही खेळाडू असाल, स्पोर्ट पर्सन असाल तर तुम्हाला 43 वर्षांची इथे सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी सुद्धा 38 + 3 वर्षांची सूट दिली जाणार आहे. 43 + 3 वर्षांची सूट दिली इथे जाणार आहे. दिव्यांग माजी सैनिकांसाठी 45 वर्षांची एज लिमिट इथे असणार आहे. अशी एज लिमिटबाबत सविस्तर माहिती प्रोव्हाइड केली आहे. त्यानंतर आता बघूया यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, तुमची निवड यामध्ये कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण बघूया. तर इथे बघा परीक्षेचे स्वरूप, दर्जा आणि निवडीची पद्धत काय असणार आहे ते आता आपण बघूया. सर्व पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणारे सर्व स्पर्धा परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा परिशिष्ट ए मध्ये प्रोव्हाइड केले आहे. हे परिशिष्ट अ जे असणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतो. त्यासाठी तुम्हाला इथे बघा सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे तुमची एक कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन परीक्षा असणार आहे, ती असणार आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच बहुपर्यायी तुम्हाला स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, जे काही पदे असणार आहेत 1 ते 6 किंवा 9 ते 11 हे जे काही पदे असणार आहे त्यासाठी तुम्हाला कम्प्युटर बेस ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी किमान 45 गुण मिळवणे यामध्ये बंधनकारक असणार आहे. 45% तुम्हाला कमीत कमी गुण यासाठी लागणार आहे गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी. त्याचबरोबर इथे बघा, जे काही 7 आणि 8 पद असणार आहे म्हणजेच उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक हे जे काही पद असणार आहे त्यासाठी तुमची एक कम्प्युटर बेस ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्यानंतर कम्प्युटर बेस एक्झाम झाल्यानंतर तुमची एक व्यावसायिक चाचणीसुद्धा होणार आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला 2 होईल, एक कम्प्युटर बेस तुमची एक एक्झाम होईल, त्यानंतर तुमची व्यावसायिक चाचणी म्हणजे लेखी परीक्षा व व्यावसायिक चाचणी ही तुमची 2 यामध्ये होईल. त्यानंतर तुमचे यामध्ये सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा तुम्हाला कमीत कमी 45% मिळवणे गरजेचे असणार आहे निवड यादीमध्ये येण्यासाठी. त्याचबरोबर परिशिष्ट ए काय असणार आहे, हा बघा इथे असणार आहे परिशिष्ट अ, यामध्ये तुम्हाला कोणकोणते सब्जेक्ट असणार आहे, त्याचबरोबर प्रत्येक पदाबाबत सविस्तर माहिती दिली आहे, कोणकोणते सब्जेक्ट असणार आहे, एकूण क्वेश्चन किती असणार आहे, एकूण तुम्हाला कालावधी किती दिला जाणार आहे, त्याबाबत सर्व सविस्तर माहिती त्यांनी या परिशिष्ट अ मध्ये दिले. ते तुम्ही सविस्तर या PDF मध्ये वाचू शकता. ही जी PDF असणार आहे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन ही PDF download करा. जर तुम्ही अर्ज करणार असाल तर PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ही एक चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. त्याचबरोबर यासाठी अर्जासाठी फी किती असणार आहे आणि अर्ज कुठे करायचा ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अर्ज तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, हीच वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी फी किती असणार आहे तुम्हाला, फी जी मित्रांनो असणार आहे इथे बघा, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय उमेदवार असणार आहेत, अनाथांसाठी किंवा दिव्यांग उमेदवारांसाठी 900 रुपये फी तुम्हाला इथे असणार आहे. मात्र फी जी असणार आहे मित्रांनो नॉन रिफंडेबल, ना परतावाची फी यामध्ये असणार आहे. त्याचमुळे तुम्ही अर्ज करण्यापूर्वी सविस्तर विचार करून यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर आता आपण बघूया अर्जाला सुरुवात कधीपासून होणार आहे आणि अर्ज कधीपर्यंत करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक त्यांनी इथे मेन्शन केले आहे. ऑनलाईन अर्ज तुमचे 20 नोव्हेंबर 2025 पासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 19 डिसेंबर 2025 ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. त्या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत डेली बेसिसवरती रोज तुमच्यापर्यंत पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.